राजाभाऊंना पुन्हा आमदार करा अशी मी भगवंताकडे प्रार्थना केली, असे स्पष्ट वक्तव्य राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बार्शी येथे केले. आगामी राज्यसभा व विधान परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या विधानामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. राऊत यांचा पराभव काही गैरसमजांमुळे झाला असल्याचे सांगत त्यांना पुन्हा विधानभवनात पाठवण्यासाठी आपण देवाकडे साकडे घातल्याचे चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले. विधान परिषदेची उमेदवारी देण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच असल्याचे सांगत मी फक्त देवाकडे प्रार्थना केली असेही ते म्हणाले. राजाभाऊ पुन्हा आमदार झाले तर दिवसभर मंदिरात प्रसाद वाटेन असा नवसही त्यांनी जाहीर केला. बार्शी तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या नवनिर्वाचित सदस्यांचा मंत्री पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी राजेंद्र राऊत यांना घड्याळ भेट दिले, तर नवनिर्वाचित सदस्यांना उन्हाळ्यात थंड राहणाऱ्या पाण्याच्या बाटल्या देत जनतेचे काम करताना विरोधकांना पाणी पाजण्यासाठी उपयोग होईल असा टोलाही चंद्रकांत पाटील यांनी बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांना लगावला. बार्शी तालुक्याच्या विकासासाठी राजाभाऊंच्या माध्यमातून जनसेवा अधिक बळकट होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आणि त्यामुळे राजाभाऊने जेव्हा म्हटलं एवढं मोठं यश मिळालं आहे, सत्कार करा, तुम्ही आलं पाहिजे, त्यामुळे सगळी वेळेची ओढाताण होऊनसुद्धा मी आज इथे येणं मान्य केलं. आणि तो आग्रह त्याचा असतो की लोकांना नंतर भेटा, पहिलं भगवंताला भेटा. मी फोन केला त्याला की उशीर झाला आहे, पहिलं इथे येतो, लोकांना मोकळं करू. तो म्हणाला नाही नाही नाही, भगवंताला भेटल्याशिवाय जायचं नाही. मग आता प्रश्न आला की भगव मी भगवंताकडे असं मागितलेलं आहे की एप्रिलमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर विधान परिषदा आहेत. माझं वाक्य तर पूर्ण होते. एप्रिलमध्ये महाराष्ट्रामध्ये राज्यसभा, विधान परिषद असे मोठ्या प्रमाणावर आहे. मी भगवंताला असं म्हटलं की बा राजा राऊत हा अतिशय कर्तृत्ववान माणूस, गैरसमजाने पडला, ज्यांनी पाडलं त्यांना नंतर पश्चाताप झाला, नंतर करून काय पश्चाताप होऊन काय उपयोग, तर त्याला पुन्हा एकदा आम्हाला विधानभवनात न्यायचं आहे. तर त्यामुळे विधान विधान परिषद माननीय देवेंद्रजींचा अधिकार आहे, त्यामुळे मी दिली नाही. नाही तर कोणीतरी म्हणेल की देवेंद्रजींचे अधिकार कुठे काढून घेतो, देवेंद्रजींचेच अधिकार आहेत. भगवंताला प्रार्थना केली की देवेंद्रजी ह्याला विधान परिषद देऊ दे. आणि भगवंताला असं म्हटलं की ते झालं तर मी पुन्हा येईन आणि तुझी पूजा जी काही मी तिथल्या ज्या महिला पुरो पुरोहित होत्या त्यांना म्हटलं की काय नवस करायचा असतो, तर म्हणाला की पुन्हा दर्शनाला येईल म्हणा. म्हटलं आणि काय म्हणू, तर म्हटलं पूजा करेन म्हणा. तर म्हटलं ठीक आहे, राजा राऊतला आमदार करण्यासाठी उद्या पुजाऱ्याने असं म्हटलं, दिवसभर मग आल्यानंतर भगवंताच्या मंदिरात येणारा जाणारा प्रसाद वाटत बस, तर ते पण मी जोडेन माझ्या संकल्पामध्ये की राजा राऊतला आमदार केल्यानंतर मी दिवसभर प्रसाद वाटत बसेन. इतकं मनापासून आमचं सगळ्यांचं प्रेम आहे. आणि बरोबरीने हेही म्हटलं की राजा राऊतच्या माध्यमातून लोकांची सेवा होते, राजाभाऊ राजा राऊतच्या माध्यमातून ह्या भागाचा विकास होऊ देत, अशी मी प्रार्थना केली.